कलियुगामध्ये आपल्याला सर्वांना अवतार घ्यायला लागणार आहे.
अच्छा.
आणि नवनारायणांना सांगतात की जेव्हा कलियुगामध्ये अधर्म, पाप या गोष्टी वाढतील तेव्हा तुम्हाला भक्ती मार्गाचा प्रसार करण्यासाठी तुम्हाला जन्म घ्यायचा आहे. तेव्हा तू अवतार घेशील, जन्माला येशील, त्याच्यानंतर तू बद्रिकाश्रमला ये, म्हणजे आताचं बद्रीनाथ जे बोलतो आपण, हा तू बद्रिकाश्रमला ये, तिथे मी आणि गुरु दत्तात्रय तुला दर्शन देऊ आणि पुढचं जे काय तुझं कार्य असेल ते तुला सगळं समजावू.
हां. अच्छा, हां.
तो मच्छिंद्रनाथांना घेऊन मासेमारी करायला घेऊन जातो आणि ते समुद्रामध्ये जातात, तो जाळे टाकतो, त्याच्यामध्ये मासे लागतात आणि त्या बोटीमध्ये टाकतो.
अच्छा. हां, हां.
त्या बोट करतात ते टोपलीतले मासे एक एक करून ते पाण्यात सोडून देतात परत.
<laughs>
आणि हा जो कामिक असतो तेव्हा तो रागावतो की आता वेताळ आवाहन करतो की आम्ही अष्टकोटी भूत आहेत बाबा, आणि तुम्ही जर ऐकले नाही तर आम्ही या पृथ्वीला, सृष्टीला चेंडू बनवू आणि त्याच्यासोबत खेळू.
हां. हां. ओके. रामकृष्ण हरी मंडळी, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वारकरी संप्रदायाची सुरुवात कशी झाली हे बघितलं, त्यामध्ये नवनाथांचा उल्लेख झाला होता. या व्हिडिओमध्ये आपण नवनाथांची सुरुवात कशी झाली, त्यांचा काय इतिहास आहे, त्यांनी काय चमत्कार केलेत हे सगळं बघणार आहोत. तर रोहन, नाथ संप्रदायाची सुरुवात म्हणजे त्यांचा इतिहास नक्की काय, तू काय सांगशील त्याबद्दल?
नाथ संप्रदाय महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर, याला म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर वेगळी मान्यता आहे नाथ संप्रदायाला. सन सतराशे एक्केचाळीसमध्ये नरहरी मालू धुंडीसूत यांनी Navnath भक्तिसारा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथामधून आपल्याला नवनाथांची म्हणजे जी महाराष्ट्रामध्ये ओळख आहे ही योग्यरित्या मिळालेली आपल्याला.
अच्छा. हां. ओके.
Navnath आपण जसे मी मागच्या भागामध्ये तुला सांग तुम्हाला सांगितलं की Navnath कोणते, तर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ हे Navnath आपल्याला यांच्या म्हणजे ग्रंथातून यांची जे पूर्ण म्हणजे माहिती आहे ती बघायला भेटते.
हां. ओके. अच्छा.
आणि नाथ संप्रदायाची सुरुवात कशी झाली, तर जेव्हा द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणजे द्वापार युग संपत आलेलं तेव्हा भगवान श्रीकृष्ण सगळ्या देवतांना एकत्र बोलवतात आणि तेव्हा नवनारायणांना एकत्र बोलवतात आणि तेव्हा त्यांना सांगतात की आता द्वापार युग संपणार आहे आणि कलियुगामध्ये आपल्याला सर्वांना अवतार घ्यायला लागणार आहे.
हं. अच्छा. अच्छा.
आणि नवनारायणांना सांगतात की जेव्हा कलियुगामध्ये अधर्म, पाप या गोष्टी वाढतील तेव्हा तुम्हाला भक्ती मार्गाचा प्रसार करण्यासाठी तुम्हाला जन्म घ्यायचा आहे. बरं, नवनारायण कोण, तर ऋषभदेव म्हणून एक देव होते, त्यांचे शंभर पुत्र होते आणि त्यातले नऊ पुत्र जे असतात ते तपस्वी होतात चांगले, आणि ते तपस्वी म्हणजे हे नवनारायण.
ओके. अच्छा.
तर नवनारायणची नावं काय, नवनारायण कोणते? कविनारायण, हरिनारायण, करभंजन नारायण, अंतरिक्ष नारायण, प्रबुद्ध नारायण, द्रमिल नारायण, अविर्होत्र नारायण आणि शेवटचे पिप्पलायन नारायण, असे नऊ नारायण होते.
Navnath.
आणि मग यांना भगवान श्रीकृष्ण उपदेश देतात की तुम्हाला कलियुगात जन्म घ्यायला लागणार आहे आणि तुमच्यासोबत मी स्वतः ज्ञानेश्वरांच्या रूपात जन्म घेणार आहे, भगवान शंकर निवृत्तीनाथांच्या रूपात जन्म घेणार आहेत, ब्रह्मदेव सोपानांच्या रूपात जन्म घेणार आहे आणि आदिशक्ती मुक्ताईच्या रूपात जन्म घेणार आहे, हनुमंत राय हे रामदासाच्या रूपात, समर्थ रामदास यांच्या रूपात जन्म घेणार आहेत आणि जे वाल्मिक ऋषी आहेत ते तुलसीदासांच्या रूपात जन्म घेणार.
जन्म घ्यायचा. ओ. ओ.
म्हणजे प्रत्येकाला जन्म कलियुगात घेणारे आणि म्हणजे भक्तीचा मार्गाचा प्रसार करणार आहेत.
सा अच्छा.
आणि ह्या गोष्टीचं वर्णन जनाबाई, ज्या संत जनाबाई आहेत, म्हणजे जनाबाई कोण, तर ह्या त्या द्वापार युगाच्या काळामध्ये कुब्जा म्हणून एक दासी होती. म्हणजे आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या लीला माहिती आहेत, तर त्यांच्या लीलेमध्ये कंस मामा होता.
हां. हां. हं.
त्या कंस मामाची दासी कोण? कुब्जा.
अच्छा.
आणि त्या कुब्जेला म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी म्हणजे एकदा तो प्रसंग झालेला असतो असा की ती कंसासाठी काहीतरी एक घेऊन चाललेली असते वस्तू, काहीतरी फुलं का काहीतरी. तर ती तेव्हा वाटेमध्ये भगवान श्रीकृष्ण येतात आणि विचारतात की हे सर्व तू कोणासाठी घेऊन चालली आहे?
हं. हं. हं.
तर तेव्हा ती बोलते की मग माझ्या स्वामींसाठी घेऊन चालली, म्हणजे कंससाठी कंसासाठी घेऊन चालली आहे.
कंसासाठी. हं. हं.
तर तेव्हा ते तिला सांगतात की त्याला देण्यापेक्षा तू मला म्हणजे तू हे कर, मला मला वाहते सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या, कारण मी त्रिलोकाचा देव आहे, म्हणजे ती तिला असं सांगतात.
हां. हां. ओके.
पण ती काही ऐकायला तयार नसते.
हां.
मग तिला तिथे ते लीला दाखवतात, मग तिला तो विश्वास पटतो आणि तिला ते सांगतात की तू पुढे म्हणजे जर माझी दासी म्हणून राहिली तर म्हणजे तुझं भाग्य हे होईल.
अच्छा.
आणि मग ते शेवटी ती त्यांची दासी बनते श्रीकृष्णांचे. आणि कलियुगामध्ये संत जनाबाई आपण जे बोलतो त्या कुब्जा होत्या.
अच्छा. हां.
आणि त्यांनी संताबा जनाबाईंनी त्यांच्या गाथ्यामध्ये, त्यांच्या ओळीमध्ये याचं वर्णन केलंय की सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला भक्त आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दासी जने लागे पायी.
ओके. हां.
म्हणजे त्यांनी त्यांच्या ओवीमध्ये वर्णन केलंय की सदाशिव म्हणजे शंकराचा अवतार स्वामी निवृत्ती आहेत, म्हणजे निवृत्तीनाथ आहेत.
ओके. ओम सगळं केलेलं आहे. हां.
विष्णूचा अवतार कोण? ज्ञानेश्वर माऊली आहेत.
हं, हां.
ब्रह्माचा अवतार कोण? सोपान आहेत.
सोपान.
आणि आदिशक्ती मुक्ताबाई, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे.
हं. मुक्ताबाई. अरे.
हा, आणि आता आपण याच्यावर वळू की Navnath याच्या, तर Navnath म्हणजे नवनाथांचे पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ.
हं.
आणि मच्छिंद्रनाथांवर जर आपण मच्छिंद्रनाथांबद्दल जर पाहायला गेलो आपण तर मच्छिंद्रनाथांच्या जन्माबद्दल असं म्हणजे Navnath भक्तिसारामध्ये असं लिहिलंय की हा तर कवी नारायण, मत्स्योदरी पावला जनन, मच्छिंद्र तयाचे नाम जगा माझी मिरविकी. म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा होतो की हा कविनारायण म्हणजे कविनारायणचं रूप आहे.
म्हणजे हां.
म्हणजे एकदा काय होतं, एकदा भगवान शंकर आणि देवी पार्वती कैलासामध्ये बसलेले असतात आणि ते गप्पा मारत बसलेले असतात. तर तेव्हा देवी पार्वती भगवान शंकरांना म्हणतात की प्रभू, तुम्ही म्हणजे जो काही मंत्रजाप करता, तुम्ही जे काही स्मरण करता त्याचा मला अनुग्रह द्या.
हं. ओके.
आणि देवी पार्वतींना ते बोलतात की मी असं कैलासावर तुला सांगू नाही शकत, कारण इथे म्हणजे भरपूर लोक असतात तिथे, ते त्यांचे गण वगैरे, तर मी तुम्हाला इथे सांगू नाही शकत, आपल्याला कुठे एकांतात जायला लागेल आणि मी तिथे तुम्हाला हा अनुग्रह देईल.
हां, हां. हां. ओके.
आणि मग ते दोघं फिरत फिरत येतात यमुना नदीच्या तीरावर आणि ते आजूबाजूला पाहतात तर तिथं कोणच नसतं.
अच्छा. हां.
आणि मग तेव्हा ते तिथे उपदेश देतात की मी असा असा मंत्राचा जप करतो आणि त्या देवी पार्वतींना अनुग्रह देतात आणि विचारतात, ती कहाणी सगळं सगळं सांगतात आणि विचारतात की या याचा उपदेश काय.
हां. हां. हं.
तर तेव्हा त्या यमुना नदीमध्ये एक मासा असतो आणि त्या माशाच्या पोटी असतात आतमध्ये मच्छिंद्रनाथ. आणि ते बोलतात की सर्व काही ब्रह्मस्वरूप आहे.
ओके.
म्हणजे भगवान शंकर देवी पार्वतींना विचारतात की मी जे सांगितलं त्याचा उपदेश काय, त्याचं उत्तर कोण देतं?
उपदेश काय? हां.
माशाच्या पोटामध्ये मच्छिंद्रनाथ असतात, ते उत्तर देतात की सर्व काही ब्रह्मस्वरूप आहे.
मासा मच्छा
आणि भगवान शंकरांना कळतं, ते इकडे तिकडे बघू लागतात, त्यांना समजतं की इथे एक मासा आहे, त्या माशाच्या पोटी कवी नारायण आहेत.
की हां.
आणि तेव्हा मग ते हा तर कवी नारायण म्हणजे ते बोलले नाही का, हा.
ओके. अच्छा.
आणि मग तेव्हा ते उपदेश म्हणजे उपदेश देतात मच्छिंद्रनाथांना की जेव्हा तू अवतार घेशील, जन्माला येशील, त्याच्यानंतर तू बद्रिकाश्रमला ये, म्हणजे आताचं बद्रीनाथ जे बोलतो आपण, हा तू बद्रिकाश्रमला ये, तिथे मी आणि गुरु दत्तात्रय तुला दर्शन देऊ आणि पुढचं जे काय तुझं कार्य असेल ते तुला सगळं समजावू.
हां. अच्छा. हां. ओके.
आणि मग होतं काय, माशाच्या पोटी ते असतात मच्छिंद्रनाथ.
हां.
बरं, तो मासा मग तो दिवस संपतो आणि ते संध्याकाळी ते मासा तिथे किनाऱ्यावर किनाऱ्यावर येऊन अंड टाकतं.
अच्छा.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं की ते बगळे असतात, बगळे येऊन त्या माशाला टोचा मारतात.
हां. टोचा मारतात.
तर त्याच्यातून एक दिव्य असं म्हणजे बाळ बाहेर येतं आणि ते रडायला लागतं.
अच्छा.
बरं, तिथून एक कोळी चाललेला असतो मासे पकडणारा, त्याचं नाव असतं कामिक. आणि त्या कामिकला या मुलाला म्हणजे कामिकला मुलाच्या रडण्याचा आवाज येतो आणि तो कामिक तिथे जाऊन बोलतो की अरे हा म्हणजे कोणाचं बाळ आहे, इकडे तिकडे बघतो पण त्याला काही दिसत नाही.
मुलाचा आवाज येतो. हां. हां. दिस हां.
मग ते एक आकाशवाणी होते की हा असा असा बाळ आहे, त्याचं नाव मच्छिंद्र मत्स्येंद्रनाथ ठेवतो, माशाच्या पोटून त्याचा जन्म झालेला आहे आणि पुढे कलियुगामध्ये हा असं असं कार्य करणार आहे, त्याचं मोठं कार्य असणार आहे, तू याचं पालन पोषण कर.
ओके. अच्छा. ओ.
बरं, कामिक आणि त्याच्या पत्नीला पण मूल बाळ नव्हतं आणि तो घरी घेऊन जातो आणि त्याच्या बायकोला सगळा प्रसंग सांगतो की त्या किनाऱ्यावर असं असं हे बाळ मला भेटलंय, तिथे आकाशवाणी झाली आणि देवाने सांगितलंय की हे देवाचा म्हणजे मुलगा आहे, तो पुढे असं असं कार्य करणार आहे, आपल्याला त्याचं पालन पोषण करायचंय.
हां.
बरं, त्यांना दोघांना मूलबाळ नसतं, तर त्या Navnath भक्तिसारामध्ये असंही सांगितलंय की ती आई नव्हती तरी तिच्या तिला पाना फुटतो आणि ती त्याला दूध पाजू लागते, असं वर्णन दिलंय.
हां. ओ.
आणि मग हळूहळू मच्छिंद्रनाथ मोठे व्हायला लागतात आणि कामिक असतो कोळी, तर त्याचा व्यवसायच असा असतो की तो मासेमारीचा व्यवसाय असतो.
हं. हां.
तर मच्छिंद्रनाथ पाच सहा वर्षाचे होतात आणि हा त्याचा जो पिता असतो कामिक, तो मच्छिंद्रनाथांना घेऊन मासेमारी करायला घेऊन जातो.
हां. अच्छा.
आणि ते समुद्रामध्ये जातात, तो जाळे टाकतो, त्याच्यामध्ये मासे लागतात आणि त्या बोटीमध्ये टाकतो, त्या बोटीमध्ये म्हणजे टोपलीमध्ये मासे काढून ठेवतो.
हां. हां.
पण मच्छिंद्रनाथांचा जन्म कुठून झालाय?
माश्यातून.
माशाच्या उदरातून.
हं.
तर त्यांना ती गोष्ट म्हणजे लक्षात असतेच, म्हणजे ती की शेवटी देवाचाच अवतार आहे.
हां.
ते विचार करतात की माझा ज्याच्या पोटून पोटा जन्म झालाय हा त्याचीच हत्या करतोय.
जन्म झाला. हां.
आणि ही गोष्ट त्यांना कळते. मग ते काय करतात, ते टोपलीतले मासे एक एक करून ते पाण्यात सोडून देतात परत.
<laughs>
आणि हा जो कामिक असतो तेव्हा तो रागावतो की बाबा आपलं पोट याच्यावर चालतं आणि तू त्या माशांनाच पकडून त्या पाण्यात टाकतोय.
हं. हां. हां.
आणि मग शेवटी एकदा समजावतात त्याला, पण ते काय ऐकत नाही.
हां.
हे परत परत चालू राहतं आणि शेवटी तो रागावतो कामिक, आणि रागावतो. आणि जेव्हा ते किनाऱ्यावर येतात आणि तो झालेला प्रसंग सगळ्या बायकोला सांगतात, पण मग त्याच वेळेस ते त्यांना ही गोष्ट कळते की मी जर इथे राहिलो तरी असं चालूच राहणार आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे त्यांना तो प्रसंग आठवतो की मला बद्रिकाश्रमला भगवान शंकरांनी बोलवलेलं होतं.
हां. बोलवलंय. हां.
आणि मग एके दिवशी रात्री ते विचार करतात की जर मी इथे थांबलो तर मला हे मासे वगैरे खायला लागतील.
हां.
आणि मग त्याच्यामुळे ते विचार करतात की मी भिक्षा मागून पोट भरेल, पण मी इथे थांबणार नाही.
ओ.
आणि ते तिथून निघून जातात. आणि त्यांना तो प्रसंग आठवतो कुठला, की भगवान शंकरांनी त्यांना बद्रिकाश्रमला बोलवलेलं होतं.
बोलवलेलं.
तर ते बद्रिकाश्रमच्या मार्गाने निघतात आणि निघतात तर त्यांना मग रस्त्यात ते दृष्टांत भेटतात सर्व. आणि मग ते बद्रिकाश्रमला येऊन पोहोचतात.
अच्छा. अच्छा.
बद्रिकाश्रमला येतात ते तिथे पुढचे काही वर्ष तप करायला लागतात. आणि बद्रिकाश्रम म्हणजे तेव्हा एक मोठं अरण्य होतं, तिथे एक मनुष्य वस्ती नव्हतीच. तर ते भरपूर घोर म्हणजे असं तप करतात. बारा वर्ष होतात आणि बारा वर्षानंतर दत्तात्रय, गुरु दत्तात्रय आणि भगवान शंकर दोघं एकत्र फिरायला निघालेले असतात सृष्टीवर.
गुड. अच्छा. अच्छा.
आणि सृष्टीवर फिरायला निघाले तेव्हा ते येतात, ते तिथे बद्रिकाश्रमच्या इथे येतात. तेव्हा दत्तात्रय आणि भगवान शंकर हे बघतात की हा कोण मुलगा आहे, म्हणजे बारा वर्ष ते तप करत असतात, काही न खाता पिता एवढं घोर तप करत असतात, त्यांच्या हाडांची म्हणजे हे झालेली अक्ष अक्षरशः हे झालेली असते.
हं. हं, हं.
आणि मग ते बघतात भगवान शंकर, आणि भगवान शंकर दत्तात्रयांना सांगतात की कोण आहे बाबा तू, बघ जाऊन. मग तेव्हा गुरु दत्तात्रय सर्व बघतात. मग तेव्हा ते मच्छिंद्रनाथ तपातून उठतात आणि बोलतात की बारा वर्ष तेरा वर्ष झाली मी म्हणजे एवढ्या वेळापासून मी तप करतोय, पण इथे तर कोण आलं नव्हतं.
तप करतोय. हां. हां.
मला जी गोष्ट हवी होती ती माझ्यासोबत झाली आहे. म्हणजे आता म्हणजे मला माझ्या प्रभूंनी दर्शन दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
कारण त्यांना सांगितलं होतं की तू बद्रिकाश्रमास ये, मी तुला दर्शन दिलं. आणि जो पहिली व्यक्ती असते ते गुरु दत्तात्रय असतात आणि भगवान शंकर असतो, ते दर्शन देतात.
हां. हां.
आणि मग पुढचं जे काही त्यांना मार्गदर्शन असतं ते भगवान शंकर आणि गुरु दत्तात्रय करतात आणि त्यांचं जे कार्य आहे सृष्टीवर करायचं आहे ते त्यांना सांगतात.
हां. अच्छा. ओके.
बरं, हे नवनारायण आणि Navnath यांच्याबद्दल श्रीमद जसं आपला रामायण महाभारत जो ग्रंथ आपले आहेत, तर श्रीमद भागवत हा ग्रंथ आहे, याच्यामध्ये याच्या अकराव्या स्कंदामध्ये याचं वर्णन केलेलं आहे की जे नवनारायणांनी कसा जन्म घेतला आणि कोणत्या रूपाने जन्म घेणार, या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत.
हां. हं, हं. ओके.
आणि कुठे कसा आणि कशासाठी त्यांचा जन्म आहे नवनाथांचा आणि नवनारायणचा, तर याचं वर्णन भविष्यपुराण जो ग्रंथ आहे याच्यामध्ये केलेला आहे.
हां, हां. अच्छा, म्हणजे सगळं लिहिलेलं आहे.
हा,
मच्छिंद्रनाथांची एखादी चमत्कारिक कहाणी तू सांगू शकतोस का?
मच्छिंद्रनाथांनी खूप चमत्कार केलेत, पण त्यातली एखादी सांगतो मी. जसं की Navnath भक्तिसाराच्या चौथ्या अध्यायामध्ये असं सांगितलं की मच्छिंद्रनाथांना अंबिका माता देवी प्रसन्न होते आणि पाचव्या अध्यायामध्ये हे या चमत्काराबद्दल असं सांगितलेलं आहे.
हं.
तर एकदा मच्छिंद्रनाथ काय करतात, अंबिका माता त्यांना प्रसन्न झाली आणि त्यांना सांगते की तुम्ही बारा मल्हाराच्या दर्शनाला जा, आणि मच्छिंद्रनाथ बाला बारा मल्हारांच्या दर्शनाला निघतात. बरं, वाटेमध्ये एका गावामध्ये येतात ते आणि त्या गावामध्ये थांबतात एका मंदिरामध्ये, आणि ते रात्रीच्या प्रहरी म्हणजे एक दोन अडीच वाजता असं बोलू शकतो आपण की दुसऱ्या प्रहरी असं लिहिलंय.
अच्छा.
तर रात्रीच्या दोन अडीच वाजता मच्छिंद्रनाथ तिथे बाहेर येतात आणि बघतात की एक बाजूला एक जंगल असतं आणि त्या जंगलामध्ये ना कोणतरी असं मशाली घेऊन भरपूर मशाली घेऊन फिरत असतात. आणि तेव्हा मच्छिंद्रनाथांना प्रश्न पडतो की काय आपण बघावं नाही का. तेव्हा ते जातात अरण्यामध्ये आणि बघतात ही तर सर्व भूतावळ आहे, म्हणजे ही सर्व भूतं आहेत. आणि ते विचार करतात जर मी यांना माझ्या अधीन केलं माझ्या कामासाठी तर म्हणजे हे माझ्या कामाला येतील काही ना काहीतरी.
ओके. अच्छा.
मग तेव्हा मच्छिंद्रनाथ काय करतात की ती भूतं असतात त्या भूतांवर अंबिकास्त्र टाकतात आणि त्या भूतांना बांधून घेतात.
अच्छा.
आणि अंबिकास्त्र टाकून ते भूतांना बांधतात आणि ते भूत विचार करतात की बाबा कोणी आम्हाला कैद केले, त्यांना पण समजत नाही.
हां, हां.
आणि भूतांचा राजा असतो वेताळ. वेताळ हा भूतांचा राजा आणि तो वेताळ हा भगवान शंकरांचा मानसपुत्र मान म्हणजे मानायचे त्याला, का तर त्याने भगवान शंकरांची एवढी घोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न प्रसन्न केलेलं होतं.
हां. अच्छा.
आणि हा वेताळ भगवान शंकरांचा मानसपुत्र मानला जायचा आणि तो खूप शक्तिशाली होता आणि तो होता भूतांचा राजा.
राजा.
तर या भूतांच्या राजाने वेताळाने एक कार्यक्रम ठेवलेला असतो आणि तो तिथे बघतो की ते शरभद्री नावाची भूतं असतात, ती तिथे आलेली नसतात. आणि तो त्याच्या इतर भूतांना सांगतो की बाबा हे शरभद्री नावाची जी भूतं आहेत हे काही दिसत नाहीत, कुठे तुम्ही यांचा शोध घ्या.
हां.
मग तेव्हा त्याचे बाकीची भूतं असतात ते शोध घ्यायला चालू करतात आणि शोध घ्यायला चालू करतात करतात तर ते त्यांच्याकडे पण शक्ती असतेच, त्यांना असं म्हणजे ते अरण्यामध्ये ते भूतं दिसतात आणि त्यांच्याकडे जातात की तुम्हाला कोणी बांधलंय बाबा, तर ते बोलतात आम्हालाही माहीत नाही आम्हाला कोणी बांधलंय.
हां. हां. हां.
आणि मग तेव्हा ते इकडे तिकडे शोधाशोध चालू करतात. तेव्हा त्यांना एक दिसतो की एक तिथे साधू असतात, त्यांनी कपाळाला भस्म लावलेला असतो आणि त्यांच्याकडे एक झोळी असते.
हां.
मग तेव्हा त्यांना कळतं की हा कोणतरी बाबा माणूस आहे की दैवी माणूस आहे हा.
हां.
आणि तेव्हा ते जातात आणि मच्छिंद्रनाथांना, ते असतात मच्छिंद्रनाथ, आणि त्यांना ते जाऊन विनंती करतात की आमचे राजा वेताळ यांनी असा असा कार्यक्रम ठेवला, तुम्ही यांना सर्वांना सोडा आणि यांना माफ करा.
हां, त्यांना हां. हां. हां.
मग तेव्हा मच्छिंद्रनाथ बोलतात की तुम्ही तुमच्या राजाला माझ्याकडे बोलवा, तेव्हाच मी यांना सोडेल.
ओके.
आणि तेव्हा मग ते जे दुसरी भूतं असतात त्यांना राग येतो की बाबा तू कोण आहे नाही का, तुला माहित नाही आमचा, हा आमचा राजा बोलवतोय आणि तुला माहित नाही आमचा राजा कोण आहे, की त्याच्याकडे किती शक्ती आहेत.
हां. हं. हां. आमच्या राजाला बोलवायला. हां. हां. हां, हां.
आणि तेव्हा मच्छिंद्रनाथ बोलतात की तो कोणीही असू दे, तुम्ही त्याला जाऊन बोलवा इकडे.
हं.
शेवटी ते जातात वेताळाकडे आणि वेताळाला सगळा झालेला प्रसंग सांगतात की असा असा आहे, ते आपल्या शरभद्री भूतांना काही सोडत नाहीयेत, तुम्ही सोबत चला.
हां. सांगतात.
आणि वेताळाला आता येतो राग, खूप क्रोध येतो की बाबा असं कोण आहे जो मला चॅलेंज करतोय.
हां, चॅलेंज करतोय.
आणि मग वेताळ येतो तिथे आणि वेताळ बघतो की असं कोणतरी माणूस आहे. तर आता वेताळ आवाहन करतो की आम्ही अष्टकोटी भूत आहेत बाबा, आणि तुम्ही जर ऐकले नाही तर आम्ही या पृथ्वीला, सृष्टीला चेंडू बनवू आणि त्याच्यासोबत खेळू, तर तुम्ही माझ्या भूतांना तुम्ही सोडवा, नाहीतर मग आम्ही युद्ध करू.
हां. हां. ओके. सोडा. हां.
मच्छिंद्रनाथ बोलतात तुम्ही काय करायचं ते करा, तुम्हाला माझ्या अधीन व्हायलाच लागणार आहे. आणि तिथे त्यांचं युद्ध चालू होतं, म्हणजे अष्टकोटी भूतं आणि मच्छिंद्रनाथ एकटे, त्यांचं युद्ध चालू होतं.
हां. एकटे.
मच्छिंद्रनाथांवर ते अस्त्रांचा वार करतात, तर मच्छिंद्रनाथ वज्र अस्त्राचं एक रिंगण घालतात आणि त्याच्यामध्ये उभे राहतात.
ओके.
आणि ते अस्त्र म्हणजे किती येतात पण त्यांना काहीच होत नाही, ते तसेच रिटर्न जातात आणि त्यांना काहीच होत नाही.
हां.
मग शेवटी वेताळ पण खूप शक्तिशाली होता, तो काय करतो, असं काहीतरी अस्त्र म्हणजे तयार करतो, तर ती जे रिंगण घातलेलं जे भस्म असतं ते भस्म सगळं तो खाऊन घेतो.
हां. हां. ओके.
आणि मग क्षणाचा पण विचार न करता मग मच्छिंद्रनाथ काय करतात, ते परत एकदा अस्त्र तयार करतात.
तयार करतात.
आणि आता मच्छिंद्रनाथांना राग येतो की हा ऐकत नाहीये.
हां.
मग तेव्हा मच्छिंद्रनाथ काय करतात, सात राक्षस, सात असुर तिथे भस्माद्वारे तयार करतात.
ओके.
मद, मरू, त्रिपुर, मचुकुंद आणि असे काही सात राक्षस तयार करतात.
अच्छा.
आणि ते राक्षस मग त्यांच्यावर तुटून पडतात. बरं, त्या वेताळांमध्ये मुंजा, आपण जे आपल्याला माहिती आहे मध्ये मूवी आलेला, हा, तर हा मुंजा खरोखर म्हणजे मुंजा राक्षस होता आणि तो पिंपळाच्या झाडावर असतो आणि हा मुंजा राक्षस पण त्या वेताळांमध्ये होता.
हां, हां, हां. तो मूव्ही पण आलेला. हां. ओके.
तर हे सात असुर यांच्यावर, त्या भूतांवर, तो भूतांवर हे करतात, आक्रमण करतात.
आक्रमण करतात.
आणि मग तेव्हा ते पराभव करतात भूतांचा, आणि भूतांचा पराभव करतात.
अच्छा. सात जण पूर्ण भूतांचा पराभव करतात.
आणि ते भूत मग शरण येतात आणि ती खूप भूतं, अष्टकोटी भूतं ते त्यातले खूप भूतं मारली जातात.
अच्छा.
आणि तेव्हा तो वेताळ शरण येतो आणि तेव्हा तो सांगतो, मच्छिंद्रनाथांना बोलतो की आम्ही तुम्हाला शरण येतोय, तुम्ही आम्हाला सोडून द्या आणि तुम्ही जे बोलाल तेच आम्ही ऐकू.
हां. अच्छा.
हा, आणि मग तेव्हा मच्छिंद्रनाथ सांगतात की मी शाबरी मंत्रांचा एक काव्य तयार करतोय, म्हणजे शाबरी मंत्रांचा एक अभ्यास करतोय मी.
हां.
देव लोक मला माझ्यासोबत आहेतच, पण तुम्हाला पण माझ्यासोबत राहावं लागणार आहे.
हां. ओके.
मग तेव्हा वेताळ बोलतो ठीक आहे चालेल, आम्ही तुम्हाला हवी ती हेल्प करू, नाही का.
अ
आणि शाबरी मंत्रांचा जर आपण अभ्यास केला, त्याच्यावर जे ग्रंथ आहे त्याच्यात अभ्यास केला, त्याच्यात त्याच्यामध्ये हे भूताटकींबद्दल खूप वर्णन केलेलं आहे.
अच्छा.
आणि राहिला प्रश्न हे की दुसरी आट त्यांची अशी असते मच्छिंद्रनाथांची की मी ज्याच्या घरी म्हणजे ही जी गोष्ट कहाणी जो वाचेल म्हणजे Navnath भक्तिसारामध्ये ही कहाणी आहे आणि तेव्हा मच्छिंद्रनाथ बोलतात की आपलं जे काही युद्ध झालं हे ग्रंथ याच्याबद्दल कहाण्या ज्या असतील जो कोण वाचेल त्याला पण तू काही करायचं नाही.
हां. हां. हं. अच्छा.
आणि ज्याच्या घरामध्ये आमचे जे Navnath असतील किंवा नाथ संप्रदायाबद्दल कोण जर भक्ती करत असेल तर त्या भक्ताचं रक्षण तुम्ही करायचं.
हां.
म्हणजे तू जर नवनाथांची भक्ती केलीस, तू मच्छिंद्रनाथांची भक्ती केली तर तुझं रक्षण करायला ही भूतावळ असेल.
ओके. हां. भूत अच्छा.
हा, आणि ही अशी कथा आजही बोलली जाते की मच्छिंद्रनाथ एवढे महान नाथ होते आणि यांच्यामुळे जी म्हणजे यांच्या अधीन होती भूतावळ सर्व, भूतांचा राजा वेताळ त्यांच्या अधीन आहे आणि ज्याच्या घरामध्ये नाथांची भक्ती केली जाते, मच्छिंद्रनाथांची भक्ती केली जाते, त्यांना भूत काहीच करू शकत नाही, अशी कहाणी आहे.
हां. ओ.
आणि हा झाला एक चमत्कार. असे भारत भ्रमण करताना मच्छिंद्रनाथांनी अनेक चमत्कार केलेले आहेत.
अच्छा.
याचं वर्णन स्कंदपुराण, नारद पुराण, शिवलीला आणि नाथांचं चरित्र ह्याच्या सर्वांमध्ये केलेलं आहे अनेक चमत्कारांचं वर्णन.
अच्छा.
मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथांची जी समाधी आहे ती आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सावरगाव म्हणून एक ठिकाण आहे, तिथे यांची समाधी आहे आणि ते एक देवस्थान म्हणून पण प्रसिद्ध आहे, त्याचं नाव मायंबा, मायंबा देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे ही मच्छिंद्रनाथांची समाधी.
हं. अच्छा. ओके. अच्छा.
हा.
तर मंडळी, नवनाथांपैकी पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ यांच्याबद्दल आज आपण माहिती घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गोरक्षनाथांबद्दल माहिती जाणून घेऊया. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या काय वाटतं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.